देशभरात सध्या निवडणुकांचे वारे वाहत असताना आज बिहारच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र या आधीच्या निवडणुकीत काय झालं होतं त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया. तर आधी 2020 साली बिहारची निवडणूक झाली होती, त्यात तब्बल 30 पेक्षा जास्त पक्ष रणांगणात उतरले होते. त्यापैकी राज्यात मुख्य दोन आघाड्यांमध्ये जोरदार टक्कर पाहायला मिळाली होती. एकीकडे नितीश कुमार यांचं NDA तर दुसरीकडे तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखालील महागठबंधन. त्या निवडणुकीमध्ये RJD म्हणजेच राष्ट्रीय जनता दल सर्वात मोठा पक्ष ठरला होता, कारण RJDने तब्बल 75 जागा जिंकून महागठबंधनला उभारी दिली होती. पण सत्ता मात्र NDAनेच राखली. NDAला एकूण 125 जागा मिळाल्या होत्या. मागच्या निवडणुकीत खास पाहायला मिळालं ते म्हणजे बीजेपीचं वर्चस्व. जेव्हा JDUला फक्त 43 जागा मिळाल्या तेव्हा बीजेपीने 74 जागा जिंकून आघाडीत सर्वात ताकदवान पक्ष असल्याचं सुद्धा सिद्ध केलं. तरीही मुख्यमंत्रीपद NDAच्या नितीश कुमार यांच्याच वाट्याला आलं. महागठबंधनलाही 110 जागा मिळाल्या होत्या, पण सत्ता मिळण्यासाठी त्या अपुऱ्या ठरल्या. एकंदर पाहता बिहारमध्ये सत्ता NDA कडे, ताकद बीजेपीकडे आणि सर्वात मोठा पक्ष ठरला तो RJD. त्यामुळे 2020 ची बिहार निवडणूक ही चांगलीच गाजली होती. मात्र आता 2025च्या निवडणुकीत काय होतंय आणि कोण झेंडा फडकवतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.